विश्वगुरू श्री निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर nashik व श्री संत जनार्दन स्वामी महाराज दौलताबाद देवगिरी येथील पालखी सोहळा परतीच्या प्रवासातील दुसऱ्या मुक्कामासाठी पिंपळनेर येथे विसावला. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. प्रारंभी संत निवृत्तीनाथ महाराज यांचा पालखी सोहळा व त्यापाठोपाठ संत जनार्दन स्वामी महाराज यांचा पालखी सोहळ्याचं आगमन झालं. मुख्य वेशीजवळ फटाक्यांच्या आतिषबाजीत दोन्ही पालखींचं स्वागत करण्यात आलं. संध्याकाळी पिंपळनेर ग्रामस्थांच्या वतीने जेवणाची व्यवस्था करण्यात आली व त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पिंपळनेर गावचे सरपंच संजय डांगे, उपसरपंच औदुंबर लोंढे, बिभीषण डांगे, सतीश पाटील, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष सचिन लोंढे पाटील, ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, ग्रामपंचायत सदस्य राहुल गोडसे, अभिजित काशीद, शिवस्मारक समितीचे सुनील पाटील, अमोल पाटील, बंटी लोंढे, सत्यजित लोंढे, सुरेश पाटील, रघु खंडाला, राहुल मकरेसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी आदम जकाते. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.